नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत शिल्लक राहिलेल्या चपातीपासून चटपटीत नाश्ता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. तर गरम मसाला घातलेला आहे. आता घालायचं आपल्याला चवीनुसार लाल तिखट. आता घालणार आहोत आपण चाट मसाला. तर चाट मसाला घातल्यामुळे चटपटीत असा नाश्ता तयार होतो. चवीनुसार मीठ घालायचे. आता हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे. तर याच्यात आलं लसूण पेस्ट घालायला विसरले होते, ते घातलेली आहे एक छोटा चमचा. आलं लसूण पेस्ट घातल्यामुळे एक छान टेस्ट येते. हा सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि चपात्या जर शिल्लक राहिल्या असतील तर असा नाश्ता करून दिला तर लहान मुलांनाही खूप आवडतो. तर हे बघा, मसाला मिक्स करून झालेला आहे बटाट्यामध्ये. आता इथे एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे. त्या कांद्याला थोडासा चाट मसाला आणि लाल तिखट असं थोडंसं लावून घेतलेलं आहे. कांद्याला तिखट आणि चाट मसाला लावून घेतल्यामुळे कांद्यालाही टेस्ट छान येते आणि मुलं कांदा बाजूला काढणार नाहीत. थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता हे सर्व कांद्याला असं चोळून घ्यायचं आहे. कांद्याबरोबरच गाजर, बीट असं किसून घातलं तरी हे छान लागतं. आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी घातलेलं नाही, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही घालू शकता. हे बघा, कांद्याला लावून झालेलं आहे. आता ही आपण एक चपाती घेतलेली आहे. तर माझ्याकडे 3 चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत. तर चपातीला आता हे टोमॅटो सॉस लावून घ्यायचं आहे. टोमॅटो सॉस लावल्यामुळे छान टेस्ट येते. तर हे बघा, सगळीकडे आता हा सॉस लावून झालेला आहे. आता आपण जे बटाट्याचं मिश्रण केलेलं आहे ते आता चपातीवर पूर्ण लावून घ्यायचे आपल्याला. हे बघा, पूर्ण चपातीला असं लावून घेतलेलं आहे. आता जो कांद्याला आपण चाट मसाला लावून ठेवलेला आहे तो कांदा घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यावर चीज खिसून घालायचं आहे, म्हणजे एकदम नाश्ता टेस्टी आणि चटकदार असा छान होईल. हे बघा, आता चीजही घालून झालेलं आहे. आता दुसरी चपातीलाही मी सॉस लावून घेतलेला आहे आणि याच्यावर अशी पालथी घातलेली आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला बटर घालायचे. बटर नसेल घालायचं तर तूप किंवा तेल घातलं तरीही चालेल. आता ह्या पॅनवर आपण चपात्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि असं सगळीकडून हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे बटर लागेल.
आता हे बघा, खालच्या साईडनी छान भाजलेली आहे चपाती. आता आपण पलटून घेणार आहोत. तर दुसऱ्या साईडनी हे बटर लावून घ्यायचं आहे आणि छान असं चपाती भाजून घ्यायचे. बघा, हे मंद आचेवर छान चपाती भाजलेली आहे. हे बघा, मस्त चपाती दोन्ही साईडनी भाजलेली आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. तर दुसरी एक चपाती शिल्लक होती म्हणून मी एकाच चपातीवर असं मसाला पूर्ण लावून घेतलेला आहे आणि फोल्ड करून ते तव्यावर ठेवलेली आहे. आता याला दोन्ही साईडनी असं बटर लावून घ्यायचं आहे आणि हेही छान चपाती आपल्याला भाजून घ्यायचे. आता आपण ह्या चपातीचे 4 भाग करून घेणार आहोत. तर आहे की नाही चटपटीत नाश्ता शिल्लक राहिलेल्या चपातीपासून. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.